जालन्यात नळाला पाणी आलं म्हणून मोटार सुरू करताना विद्युत धक्क्याने एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गजानन शेषराव पाचपांडव असे मृत व्यक्तीचे नाव असून तो म्हाडा कॉलनीतील रहिवासी आहे. महानगरपालिकेने रात्रीच्या 10:30 वाजल्यानंतर नळाला पाणी सोडले, त्यामुळे नळाला पाणी आलं म्हणून झोपेतून उठून गजानन पाचपांडव हे मोटर सुरू करताना त्यांना शॉक लागला आणि यातच त्यांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान महानगरपालिकेने दिवसा पाणी सोडलं असतं तर अशी घटना झाली नसती, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.
काय घटना घडली आता?
घटना अशी घडली की रात्रीला 10:30 वाजता पाणी आलं. हो, गजानन शेषराव शेषराव पाची पांडव हा मोटर लावण्याकरता गेला होता.
शिरापाची पांडव.
त्याच्यानंतर तिथे शॉट लागून त्याचा मृत्यू झाला. आणि महानगरपालिकेवाले 11, 10:30 ते 11, कधी 10:30, 11च्या नंतरच पाणी सोडतात.
कधी 12
रात माणसाला झोप लागेल राहते, झोपून उठल्यानंतर ही अशी घटना होती.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी हीच आहे महानगरपालिकेला की बा काय तर तुम्ही व्यवस्था करा आमची.
दिवसाचं हो.
सकाळी सकाळी जर सोडलं असता तर ही बळी गेला नसता.
दमून थकून आल्यामुळं तुमच्या माणसाचा जीव घ्या मृत्यू असं हे झाले आहे.
आता याला कोण जिम्मेदार आहे?
याचा जिम्मेदार महानगरपालिका राहील.
याच्या जिम्मेदार कोणी राहणार?
काय नाव आपलं?
माझं नाव पंडित मंजुबा देशमुख.
Loknayak News.